आता नको रुसू कोपऱ्यात बसू, राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. पाच सवासिनी बालमैत्रिणी हळदीने पिवळी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. हळदीने पिवळी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. आता नको रुसू कोपऱ्यात बसू, राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. आंब्याची फोडी लागतील गोडी, सुखाने संसार करशील ग रा बनी ठुमकत नांदायला जाशील ग. सुखाने संसार करशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. आता नको रुसू कोपऱ्यात बसू, राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. दारात होत्या गाई रडत होती आई, पदराने डोळे पुसशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. पदराने डोळे पुसशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. आता नको रुसू कोपऱ्यात बसू, राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग. राजाची राणी होशील ग बनी ठुमकत नांदायला जाशील ग.
धन्यवाद. गाणे आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या खानदेशी चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.